वंचित बहुजन आघाडी.
लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीत एक मुद्दा वारंवार चर्चेला येतो आणि तो मुद्दा म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी. हा मुद्दा खरं तर बाळासाहेब ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी पत्रपरिषदेत अगदी विषय संपला असं बोलून याला संपवून दिलंय आणि ते निवडणुकीच्या या प्रचारात पुढे निघालेत आणि ते निवडणूक लढण्याच्या या तयारीला पुढे पुढे नेत ते त्यांच्या उमेदवारांच्या घोषणा करायला लागले. पण तरीसुद्धा निवडणुकीच्या या रणात हा मुद्दा बनलेलाच आहे आणि आज या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आमच्याकडे आहेत वंचित बहुजन आघाडीचे विदर्भ प्रदेश संयोजक इंजिनियर राहुल वानखडे साहेब. आज राहुल वानखडे साहेबांशीच आपण या मुद्द्यावर चर्चा करूया आणि वंचित बहुजन आघाडीचा हा जो निवडणुकीच्या रणात असलेला त्यांचा जो उद्देश आहे त्या उद्देशाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करूया. वानखडे साहेब, या कार्यक्रमात आपलं स्वागत.
जय भीम, thank you.
Wankhede साहेब, आपण चर्चा इथून सुरू करायची की एक मुद्दा बाळासाहेबांनी या मुद्द्याला विषय संपला म्हणून सोडलाय, पण तरी सुद्धा हा चर्चेतलाच मुद्दा आहे की वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांची युती का झाली नाही?
बघा की महाविकास आघाडीत जे तीन पक्ष आहेत, उद्धव ठाकरेंचा शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस, यांनी अडीच वर्ष राज्य केलं. त्या अडीच वर्ष राज्य केल्यानंतर यांचे जे काही आपसी संबंध आहेत, व्यवहार आहेत, हे यांनाच माहिती आहे, झालेले व्यवहार अडीच वर्षातले.
हम्म
आता प्रश्न कसा होता की आम्ही त्या आघाडीचा भागच नव्हतो.
करेक्ट. आणि तरी लोक म्हणतात की ती युती का तुटली?
सर्वात पहिले युती का तुटली, म्हणजे झालीच नाही ती तुटली.
<laughs> म्हणजे जी युती झालीच नाही ती तुटली,
म्हणजे कल्प्रिस्ट आम्हाला सांग म्हणायचं, कल्प्रिस्ट आम्हाला आम्हाला म्हणायचं नाही.
असं असं का घडत असेल पण?
त्याचं कारण असं आहे ना की काय झालं की सर्वात पहिल्यांदा बाळासाहेब आंबेडकरांसोबत आणि उद्धव ठाकरेंसोबत युती झाली दीड वर्ष अगोदर. तर ती युती ज्या विचारा विचारावर झाली, कारण की घोषणा पण केली.
आणि तशी त्यांनी जाहीर घोषणा पण केली.
तर जेव्हा ते आंबेडकर भवनला आले होते उद्धव ठाकरेजी, बाळासाहेब सोबत भेटले आणि त्यांची चर्चा झाल्यावर त्यांनी घोषणा केली की बा वंचित बहुजन आघाडीची आणि शिवसेनेची युती झाली. ते केव्हा झाली की त्यांचा अर्धा पक्ष त्यांना सोडून गेला होता, सत्तर टक्के लोक सोडून गेले होते, तेव्हा त्यांनी युती केली. आता त्याच्यात तो धागा कुठला होता किंवा प्रबोधनकार ठाकरे, ज्यांना प्रबोधनकार म्हणतात, आणि बाळासाहेब आंबेडकर बाबा बाबासाहेब आंबेडकर हे मित्र होते, समविचारी होते आणि त्याच्यामुळं आम्ही दोघंही नातू त्या विचाराचा धागा घेऊन एकत्र येतो आहे आणि तो वारसा आम्हाला पुढे न्यायचा.
बरोबर, आणि तो वारसा पुढे न्यायचा.
तर बाळासाहेबांनी welcome केलं. महाराष्ट्राला वाटलं की पुरोगामी विचार कुठेतरी पुढे जातो पुढे जातो आहे. कालपर्यंत हिंदुत्वाच्या वल्गना करणारी शिवसेना आज कुठेतरी ज्या प्रबोधनकार ठाकरेंनी काय पायाभरणी केली आहे विचाराची, तिला घेऊन पुढे चाललेली आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला कसं वाटलं की एक, आणि त्यांनी हेही म्हटलं की आमचं हिंदुत्व हे शेंडी आणि जानव्याचं नाही आहे, आमचं हिंदुत्व सर्वसमावेशक आहे.
त्यांनी त्याची भूमिका स्पष्ट केली.
त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्याच्यामुळे आम्हाला काय वाटलं की एक नवीन पर्वाची सुरुवात होते आहे. आता नवीन पर्वाची जेव्हा सुरुवात झाली तर आमची युती त्यांच्यासोबत होती. मग आमच्या मिटिंगा झाल्या अनेकदा. मग मिटिंगा झाल्यानंतर आम्हाला काय वाटलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि प्रकाश आंबेडकरांची, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचित बहुजन आघाडी हे आपसात पहिले सीट वाटप करतील दोघं, आणि नंतर त्या आपसातली सीट वाटप झाल्यानंतर बाकी त्यांच्याशी चर्चा करते. कोणाशी? काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी. तो झालं उलट की उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्या दोघांसोबत चर्चा करणं सुरू केलं. आणि जेव्हा मिटिंगा झाल्या तर दोन मिटिंगात आम्हाला बोलवलंच नाही. अच्छा, तिसऱ्या मिटिंगला जेव्हा बोलवलं तर तिसऱ्या मिटिंगला बोलवल्यावर तिथं आमचे डॉक्टर फुंडकर गेले, उपाध्यक्ष महाराष्ट्राचे वंचितचे, तर त्यांना एक तास बाहेर बसवून ठेवलं. नंतर आत बोलवल्यावर म्हणजे तुम्ही काही लिखित आणलं असेल तर द्या, बस झालं तुमचं काम. मग त्याच्यानंतरही त्याच्यानंतरही आमचं आमचं काय मत होतं की मोदी हारले पाहिजे. बाळासाहेब सतत सांगतात की मोदीला डिस्लोज करणं हे आमचं काम आहे आणि मोदीला हरवण्यासाठी आम्ही कोणत्याही अटीवर म्हणजे स्वतःहून म्हणजे इनिशिएटिव्ह घेऊन आम्ही महाविकास आघाडीसोबत बसायला तयार होतो. तर मग जेव्हा बाळासाहेबांना बोलवलं, बाळासाहेब गेले, बाळासाहेबांशी चर्चा करताना त्यांनी दोन ते तीन सीट देण्याची घोषणा केली. दोन, आणि संजय राऊत बाहेर येऊन चार सीट पाच सीट या गोष्टी करत होते, पण चर्चेत दोन ते तीन सीट. आता बघा दोन हजार एकोणीसचं इलेक्शन बघा तुम्ही, दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये आम्हाला बेचाळीस लाख वोट होते. त्याच्यामध्ये आठ ठिकाणी आठ लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही दीड लाखाच्या वर होतो आणि चार लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाखाच्या वर होतो. म्हणून बाळासाहेबांनी एक फॉर्म्युला दिला, आपण बारा बारा सीट वाटून घेऊ चार लोक, ठीक आहे. म्हणजे बारा बारा सीट आपण जर वाटून घेतल्या तर आपली कोहेसिव्हनेस वाढेल आणि कोहेसिव्हनेस वाढून आपण इथून बीजेपी जे आहे आणि त्याचे मित्रपक्ष आहेत त्यांना आपण इथे चाळीस चाळीस जागा आपण जिंकू आणि त्यांना आठ जागेवरती थांबवू, अशा पद्धतीची आमची एक रणनीती होती. आता त्या रणनीतीला यांनी रिस्पॉन्स दिला नाही. आम्हाला दोन जागा द्या, तीन जागा देतो, आणि कोणत्या जागा द्यायच्या पडणाऱ्या. म्हणजे आमची मागणी कुठे होती की जिथं आम्ही दीड लाखाच्या वर होट घेतले,
पण वारंवार असं बोललं गेलं की वंचित बहुजन आघाडीने कधी हे सांगितलंच नाही की आम्हाला ह्या जागा हव्या आहेत.
पण बारा जागा आम्ही मागितल्या ना, बारा बारा बाराचा फॉर्म्युला दिलाय ना आम्ही.
काय देता? प्रश्न कसा आहे की आम्ही मागितले बारा, ओके, तर आम आमचं तर क्लिअर कट होतं की आठ ठिकाणी आम्ही दीड लाखाच्या वर होतो, चार ठिकाणी एक लाखाच्या वर होतो, त्या बारा जागा आम्ही मागितल्या. सिंपल गोष्ट होती त्याच्यात, त्यात काय मोठी गोष्ट होती. अच्छा, त्याच्यामध्ये काय झालं की जो शिवसेना आहे, शिवसेना किती उरली आहे? पंचवीस टक्के. शरद पवारांची राष्ट्रवादी किती उरली आहे? पंचवीस टक्के. पंच्याहत्तर टक्के तर लोक निघून गेले त्यांच्याकडून, आणि त्यांना एवढी किंमत दिली. आणि त्यांच्याकडे एक पॉकेट्स आहेत बघा, शिवसेनेचे पॉकेट्स आहेत, B M R D area किंवा थोडा मराठवाडा. अच्छा, हे शरद पवारांचे कुठे पॉकेट्स आहे? पश्चिम महाराष्ट्र आहे. परंतु वंचितचे पूर्ण महाराष्ट्रभर पॉकेट्स आहेत ना. अच्छा, बाळासाहेबांनी एवढ्या मोठ्या मोठ्या सभा घेतल्या. आता बघा तुम्हाला सांगतो, शिवाजी पार्कची जी सभा होती, शिवाजी पार्कच्या सभेत इतकी गर्दी होती की पेपरनी लिहिलं, मीडियाने सांगितलं की एवढं मैदान फक्त एकदा बाळासाहेब ठाकरेंनी भरलं होतं, त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी भरलं. इव्हन दो राहुल गांधीची जी सभा झाली त्या राहुल गांधीच्या सभेमध्ये देखील तेवढी गर्दी नव्हती. आता राहुल गांधीच्या सभेबद्दल सांगतो तुम्हाला. राहुल गांधीची सभा आहे, आमची सर्व पक्ष जो पक्ष आहे आमचा त्याची मिटिंग झाली पदाधिकाऱ्यांची, आणि तिथं ठरलं की बाळासाहेब म्हणे आम्हाला तर आमंत्रण नाही, कसं करायचं, जायचं की नाही जायचं. आम्ही स्वतः सर्व लोकांनी मिळून सांगितलं नाही बाळासाहेब आपण गेलं पाहिजे. तर बाळासाहेबांनी तयारी केली. अच्छा, बाळासाहेबांना काही आमंत्रण नाही ऑफिशियल. सव्वा पाच वाजता फोन आला आणि तो अत्यंत म्हणजे एक जो रिस्पॉन्सिबल नाही आहे तसा तशा माणसाचा की बाळासाहेब तुम्ही या सभेला येऊ शकता काय, येऊ शकता, what do mean by. तरी बाळासाहेब गेले गेले ना, तिथं भाषण दिलं त्यांनी. आमची आमचं काय होतं की आमचं हे होतं की कुठल्याही हालतीमध्ये बीजेपीला थांबवायचं, मोदींना थांबवायचं
आता आता ती भूमिका कायम आहे ना?
नाही. नाही, आजही भूमिका कायम आहे ना. आम्ही बीजेपीच्याच विरुद्ध लढतोय ना. आम्ही काय म्हणतो आहे की
पण हे जे हे जे लोक जे म्हणतात की वंचित बहुजन आघाडी ही बीजेपीची बी टीम आहे,
नाही तर बी टीम ते आहेत ना, ते गेले ना. मला एक गोष्ट सांगा, दोन हजार चौदा साली जेव्हा बीजेपीनं फडणवीसच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन केलं, त्याला बाहेरून सपोर्ट कोणी केला? शरद पवारांनी केला. केला ना, केला की नाही? कोण बी टीम आहे? अच्छा, ते गेले, तेच गेले ना, राष्ट्रवादीवाले गेले, शिवसेनेवाले गेले, ते बी टीम आहे. आम्हाला बी टीम म्हणता तुम्ही. म्हणजे कसं करायचं की डॉमि
मग मग हा हा जो आरोप प्रत्यारोपांचा जो भाग आहे याकडे तुम्ही कसे बघता? कारण राजकारणाकडे तुमचं अगदी बारकाईने लक्ष असतं, तर तुम्ही कसं बघता या सर्व गोष्टी?
नाही नाही आम्ही काय बघतो आहे की इथे जे वंचित घटक आहेत, इथे जे मायक्रो ओबीसी आहे, जे मागासवर्गीय आहेत, अनेक अनेक जाती आहेत मागासवर्गीयांमध्ये, आदिवासीमध्ये जाती आहेत, यांना या पक्षांनी कधी राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो किंवा काँग्रेस असो, त्यांना साधं म्हणजे ग्रामपंचायतीचं तिकीट देखील दिलं नाही यांनी कधी.
हम्म.
आमचे बाळासाहेबांचं जे धोरण आहे ते काय आहे की राजकारणाचं सामाजीकरण करणे.
हे ते हे ते हे ते वारंवार बोलतात.
जेव्हापर्यंत आणि आम्ही बोलतो ना, आणि आम्ही सर्व जातीच्या ज्या जातींना यांनी ग्रामपंचायतीचं तिकीट नाही दिलं त्यांना आम्ही विधानसभेचं आणि लोकसभेचं तिकीट देतोय ना. त्याचं कारण कसं आहे की लोकशाही ही फक्त पाच वर्षांनी येणारी निवडणूक नाही आहे. लोकशाही म्हणजे एक जीवन जगण्याची पद्धत आहे ज्यामध्ये सर्व समावेशकता असते सर्व समाजाची, आणि त्याचे ऋणानुबंध असतात भावनिक बंधुत्वाचे, ते इथं निर्माणच होत नाही. इथं एकशे एकोणसाठ घराणी आहेत. आता तुम्ही तिकीट वाटप बघितलं का? तिकीट वाटप बघा, राष्ट्रवादीनं केलेलं, काँग्रेसनं केलेलं, शिवसेनेनं केलेलं आणि भाजपानं केलेलं, त्याच घराण्यामध्ये तिकीटं दिली आहेत त्यांनी. म्हणजे या घराण्याने का ठेका घेतला आहे का महाराष्ट्र झालं महाराष्ट्र लुटण्याचा? बाकीच्या लोकांनी काय करायचं, फक्त यांचे नोकर म्हणून मतं द्यायची? काय करायचं काय? हे कुठपर्यंत चालणार आहे? आम्ही त्याला छेद देण्यासाठी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
काय तुम्ही याला एका वेगळ्या शब्दांमध्ये जर म्हणायचं झालं तर याला राजकीय अस्पृश्यता म्हणायची?
हा ही राजकीय अस्पृश्यता आहे ना, हे बिलकुल राजकीय अस्पृश्यता आहे. आता एक सिंपल उदाहरण सांगतो तुम्हाला राजकीय अस्पृश्यतेचं. रामटेकमधून मागच्या वेळेस Kishor Gajbhiye I S officer, highly qualified secretary होते, ते चार लाख सत्तर हजार होतं घेतलं, सेकंड नंबर होते. यावेळेस त्या बर्वेबाईंना दिलं, त्यांना माहीत होतं की हे या पद्धतीनं हिचं व्हॅलिडिटी येणार नाही, तिच्या नवऱ्याला तिकीट दिलं, ज्याचा राजकीय काही हे नाही.
पण यावेळी तर तुम्ही त्यांना समर्थन जाहीर केले,
नाही नाही त्याचं कारण पहिले ते, ते तर सांगतो तुम्हाला, त्यांना तिकीट कापलं, ही राजकीय अस्पृश्यता नाही आहे. म्हणजे हायली क्वालिफाईड माणूस, सेक्रेटरी राहिलेला माणूस, I S असलेला माणूस, याचं तुम्ही तिकीट कापता, ही राजकीय अस्पृश्यता नाही आहे. आम्ही तर दिलं ना, आम्ही देणारच ना, आम्ही न्याय देण्यासाठी बसलो आहे, आम्ही न्याय देण्यासाठी बसलो आहे ना, जे वंचित घटक आहे त्यांना न्याय देण्यासाठी बसलो आहे. आम्ही त्यांना मदत केली, मदत केली म्हणजे सपोर्ट केला, आम्ही त्यासाठी प्रचार करतोय. परंतु इथले इथे जे जातीवाद आहे, जो जातीवाद आहे काँग्रेसमध्ये, बाबासाहेबांना दोन वेळा पाडलं, काँग्रेसनी पाडलं दोन्ही वेळा. आता त्यांनी काय केलं की आम्ही सहा सात ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने स्वतःहून आमचं मन मोठं करून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही सात ठिकाणी सांगा, तिथं आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो आणि तुम्हाला निवडून आणतो. आणि त्याचं सुरुवात नागपूरपासून केली. नागपूरला आर एस एसचं हेडक्वार्टर आहे, आहे ना, तर त्या आर एस एसच्या हेडक्वार्टरमधून आर एस एस स्वयंसेवक निवडून येऊ नये म्हणून आम्ही काँग्रेसला मत मदत केली, म्हणजे आमचा कॅन्डिडेट नाही दिला, त्याला सपोर्ट केला. कोल्हापूरमधून शाहू महाराजांना केला, बारामतीतून सु सुप्रिया सुळेला केला, आणखी चार ठिकाणी आम्ही करणार. म्हणजे आम्ही मन मोठं करायचं तुमच्यासाठी आणि तुम्ही मात्र काय करायचं, फिक्सिंग करायचं. हे फिक्सिंग आहे, तुम्हाला सांगतो, बीजेपीनं काँग्रेसचं फिक्सिंग आहे. बीजेपीनं काँग्रेस एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
पण तरी देखील मग काँग्रेसला तुम्ही समर्थन करता.
नाही, याचं कारण आहे, बीजेपी डाकू आहे आणि हे चोर आहेत. ते चोराला एक वेळा ठीक आहे आपण दुरुस्त करू शकतो, डाकू गुळाच घालते डायरेक्ट.
हा भाग आहे आणि हा फरक आहे. तर आम्ही यांना म्हटलं की बा ठीक आहे, आम्ही चोराला कुठेतरी त्याच्यातली चांगली माणसं, चोरातले चांगले लोक असतात ना, तर आम्ही चोरातल्या चांगल्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी काय केलं, अगोदरच तिथं त्या डॉक्टर यांना पाटल पाटलांची उमेदवारी घोषित करून टाकली बाळासाहेबांच्या विरुद्ध. अच्छा, घोषित केली तर केली, घोषित केली ठीक आहे, एबी फॉर्म एबी फॉर्म भरायला नाना पटोले सुद्धा गेले. म्हणजे तुम्ही तुम्हाला काय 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 अपेक्षित आहे? म्हणजे फक्त दलितांनी, आदिवासींनी, वंचितांनी तुम्हाला होट द्यावे आणि राज तुम्ही करावं, लुटावं तुम्ही, म्हणजे आम्ही काय गुलाम आहोत का त्यांचे?
चला, आता वंचितची भूमिका ही स्पष्ट झालेली आहे आणि वंचितचे उमेदवार रिंगणात आहेत, तर वंचितचे मुद्दे काय आहेत?
हो हो. वंचितचे मुद्दे काय आहेत की K G to P G हे शिक्षण आम्ही फ्री देऊ, कारण की शिक्षणावर एवढा खर्च होतो, साध्या तुम्ही नर्सरीमध्ये टाकायला गेलं तर एक लाख रुपये लागतं. दुसरी गोष्ट, आम्ही शेतकऱ्यांना एम एस पी देऊ. जर त्या एम एस पीच्या खाली कोणत्या यांनी घेतलं माल त्याचा, तर त्याला सात वर्षाची शिक्षेचा आम्ही असा कायदा करू की या जेव जेवढा इथे कापूस पन्नास मास
म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा एक अतिशय महत्त्वाचा तुमचा अजेंडा आहे
मग तो हा एजेंडा आहे. दुसरा, आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करू
जे सरकार चालवतं.
जे सरकार चालवेल पूर्णतः. आणि आमच्या बजेटमधला बजेटमधला आमचं जे बजेट बनेल महाराष्ट्राचं, म्हणजे आम्ही महाराष्ट्रापुरतं बोललो तर समजा महाराष्ट्राचं बजेट बनेल, उद्या महाराष्ट्र वंचित महाराष्ट्रामध्ये आली तर आम्ही पंधरा टक्के हे शिक्षणावर, जी डी पीच्या पंधरा टक्के शिक्षणावर आणि पंधरा टक्के हेल्थवर खर्च करू.
ही ही भूमिका लोकसभेच्या निवडणुकांसाठी की विधानसभेच्या निवडणूक?
नाही नाही, हे दोन्हीचकडे आहे. आम्ही जर तिथे बसलो म्हणजे आम्ही काय केलं तुम्हाला एक सांगतो की आम्ही काय केलं की पहा, सत अठ्याहत्तरमध्ये जनता पार्टी सत्तेवर आली होती, आली होती ना इंदिरा गांधींना हरवून. तर ती सत्तेवर आल्यानंतर त्यांच्यामध्ये कॉमन प्रोग्राम नसल्यामुळं ते फुटले, ते फुटले कॉमन प्रोग्राम. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी काय केलं की महाविकास आघाडीला एक कॉमन प्रोग्राम दिला, त्याच्यामध्ये हे मुद्दे आहेत. तर त्या कॉमन प्रोग्राममध्ये त्यांनी सांगितलं की हा कॉमन प्रोग्राम आपण सर्व लोक ॲक्सेप्ट करू आणि त्याच्यानंतर आपण राज करू केंद्रामध्ये, आणि राज करत असताना या कॉमन प्रोग्रामवरतीच आपण काम करू. ते आम्ही दिलं त्यांना, त्यांनी शब्दात हो म्हटलं, पण त्यांनी प, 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 म्हणजे ॲथॉराईज केलं नाही की बा आम्ही हे मान्य आहे आम्हाला, आमच्या पक्षाला. म्हणजे तुम्हाला काय करायचं काय, हे करायचंच नाही आहे.
मग आता कशी भूमिका?
नाही, आमची भूमिका अशी आहे. आता बघा की नॉर्थ इंडिया आणि साऊथ इंडिया हे दोन भाग बघा. आता साऊथ इंडियामध्ये काँग्रेस आणि बीजेपी सोडून जे पक्ष आले सत्तेवर त्यांनी विकास केला, हे मान्य करता काय? मान्य करता का सांगा मला? मान्य करता ना तुम्ही? म्हणजे तामिळनाडू घ्या, है ना, त्याच्या आंध्रा घ्या, तेलंगणा घ्या, याच्यामध्ये जे पक्ष काँग्रेस आणि बी जे पीला सोडून आले, तिसरी आघाडी, तिसरी शक्ती, त्यांनी त्याचा विकास केला. आमची ही तिसरी शक्ती आहे. आम्हाला माहिती आहे काँग्रेस चोर आहे, आम्हाला माहित आहे बीजेपी डकेत आहे.
पण आता एकोणवीसच्या परिस्थितीनंतर आता जी आलेली चोवीसची परिस्थिती आहे यामध्ये वंचित बहुजन आघाडीची शक्ती किती वाढली असं तुम्हाला वाटतंय?
हा हा बघा बघा आम्ही दोन हजार एकोणीसला जेव्हा इलेक्शनला समोर गेलो तेव्हा जस्ट पक्ष स्थापन झाला होता, जस्ट पक्ष स्थापन झाला. आज आम्ही पाच वर्ष मेहनत घेतली, बूथपर्यंत गेलो, तालुक्यापर्यंत गेलो, बूथपर्यंत गेलो, वार्डापर्यंत गेलो आणि त्याच्यामुळंच आज आमची शक्ती आहे. तुम्ही तुम्हाला ते सांगतो ना की आज बाळासाहेबांनी जिथे जिथे सभा घेतल्या, लाखाच्या खाली सभा नाही गेल्या. आज बाळासाहेबांनी शिवाजी पार्कवर जी सभा घेतली ती सभा एवढी ऐतिहासिक आहे की स्वतः इलेक्ट्रॉनिक मीडियानी म्हटलं आहे आणि प्रिंट मीडियानी म्हटलं आहे की फक्त एकदा एवढं ग्राउंड हे बाळासाहेब ठाकरेंनी भरलं होतं, त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी भरलं आणि तेवढं ग्राउंड तर राहुल गांधीची सभा असताना देखील भरलं नाही. आता मग याचा अर्थ काय? याचा अर्थ काय होते म्हणजे आम्ही मेहनत केली ना, आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो ना, लोकांच्या मनातल्या आशा आकांक्षा आम्ही जागृत केल्या ना, त्यांना लोकशाही प्रक्रियेत आणण्यासाठी जे काही आम्हाला करायचं होतं ते आम्ही केलं ना, त्याच्यामुळे लोक आमच्यासोबत आहेत ना. आज आमचं दुसरं म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो की काँग्रेसनी नांगी टाकलेली आहे, पूर्णतः नांगी टाकलेली आहे. कोणाच्या पुढं? मोदीच्या पुढं. काँग्रेस हे लढू शकत नाही ना, विरोधी पक्ष म्हणून त्यांनी भूमिका निभावली ना. आता आता तुम्ही बघा इलेक्शन आहे, या इलेक्शनमध्ये देखील त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही, त्यांच्यात लिडरशिप नाही. मोदीला जर कोणी फाईट देऊ शकत असेल तर ती फक्त वंचित बहुजन आघाडीच देऊ शकते. म्हणून आमचं मत आहे की सर्व ओबीसींनी, सर्व एस सीनी, एस टीनी, मायनॉरिटीनी वंचितला निवडून द्यावं, आम्ही मोदीसोबत लढायला तयार आहोत.
पण मी परत प्रश्न पुन्हा तुम्हाला करतोय की तुम्ही म्हणताय की काँग्रेसने नांगी टाकलेली आहे आणि तरी देखील तुम्ही काँग्रेसला समर्थन
हो नाही नाही त्याचं कारण आहे ना की नांगी टाकली आहे ना, तर त्यातले जे लोक आहेत, चांगली लोक, ते संसदेत पाहिजेत ना आम्हाला. ते चांगले, आता शाहू महाराज आहेत,
म्हणजे त्यांना निवडून तुम्ही समर्थन देता.
आम्ही निवड निवडून आणण्याची हमी हमी घेतलेली आहे ना, हमी घेतलेली आहे की तुम्ही पाहिजे आम्हाला तिथे, कारण की तुम्ही चांगले लोक आहात. काँग्रेसमध्ये काही चांगली मंडळी आहे ना, त्यांनी नांगी टाकली असेल बाकीच्या लोकांनी, पण काही लोक जे किल्ला लढवत आहेत, ते जे किल्ला लढवत आहेत आम्ही त्यांना, आता शाहू महाराज जर उद्या निवडून आले तर ते निश्चित प्रश्न मांडतील, मांडणार नाहीत. सुप्रिया सुळे आहेत, त्या बेस्ट पार्लमेंटरियन म्हणून त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे, आम्ही त्यांना दिलं. बा भलाही तुम्हाला सांगतो, शरद पवारांनी आमचा पहिला आमदार जो होता भीमराव केराम, जो निवडून आला होता त्याला पाच कोटी रुपये देऊन खरीदलं. आणि नेहमी दलितांच्या विरुद्धच्या चळवळी म्हणजे एक एकी एक्यामध्ये न एकोणीसशे नव्वदच्या एक्यामध्ये साऱ्या सामाजिक चळवळी त्यांनी नष्ट केल्या. तरी देखील बाळासाहेबांनी मन मोठं केलं. बाळासाहेब म्हणाले सुप्रिया सुळे वेगळे आहे, सुप्रिया सुळेचा आमचा काय हे आहे, शरद पवारशी असतील ना आमचे काय म्हणजे हे संबंध चुकीचे किंवा हे असतील तेवढे चांगले नाही आहेत, पण सुप्रिया सुळेसोबत ती तिने काय केलं, तिथंच बेस्ट पार्लमेंटरी, ती हिरिरीने प्रश्न मांडते, म्हणून आम्ही त्यांना सांगतो.
आता जर मी ही चर्चा पूर्ण करताना जर तुम्हाला असं विचारलं की वंचित बहुजन आघाडी या निवडणुकांमध्ये जी निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर वंचित बहुजन आघाडीला सर्वात मोठं आव्हान काय वाटतंय?
नाही नाही आव्हान असं आहे की इथं संविधान बदलण्याची जी गोष्ट चाललेली आहे, हेगडे नावाचे जे खासदार आहेत कर्नाटकाचे आणि हेगडे ते मंत्री देखील आहेत, त्यांनी बोललं ना आम्हाला तीनशे सत्तर द्या, कारण की तीनशे सत्तर म्हणजे दोन तृतीयांश बहुमत होते. दोन तृतीयांश बहुमत तुम्हाला मिळालं संसदेमध्ये की तुम्ही काही बदलू शकता, काही बदलू शकता ना. भारती वर्सेस केरळ जे आहे की तुम्ही बेसिक स्ट्रक्चर नाही बदलू शकत असं नाही आहे, ते आपले जजेस बसवतील, ते मंत्री बदलू शकतात आणि बदलतील. त्यांना सेक्युलर ऐवजी हिंदू राष्ट्र लिहायचं आहे आणि एकदा हिंदू राष्ट्र त्यांनी प्रिएम्बलमध्ये लिहिलं की त्याच्यानुसार मग बदल येतील, त्याच्यानुसार बदल येतील ना. हे सेक्युलर नाही पाहिजे यांना, यांना हिंदू राष्ट्र पाहिजे आणि हिंदू राष्ट्रासाठी हे तयारी सुरू आहे. आणि हिंदू राष्ट्र एकदा ते प्रिएम्बलमध्ये आलं की मग त्याच्यानुसार अनुषंगाने बदल होतील, तुमचं आरक्षण जाईल, तुम्हाला जो फंडामेंटल राईट्स मिळाले आहेत त्याच्यात अनेक बदल होतील. इव्हन दो तुमचं व्होटिंग पॉवर जाईल, व्होटिंग पॉवर त्या लोकांना ते ठेवतील जे टॅक्स पेयर आहे, म्हणजे इन्कम टॅक्स पे करतात, त्यांनाच व्होटिंग पॉवर ठेव. कारण की यांना काय करायचं आहे, गोळवलकर गुरुजी जसं म्हणतात की फक्त चार ते पाच लोकांच्या हातामध्ये प्रॉपर्टी पाहिजे आणि बाकीचे लोक गुलाम पाहिजे, तर ते तेच करतायत. अदानी आणि अंबानीच्या हातात प्रॉपर्टी देत आहेत ना, मोदीजी काय करतायत. आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की यांचे मुद्दे महत्वाचे काय असायला पाहिजे काँग्रेसचे, की राफेल राफेल घोटाळा. आता राफेलमध्ये ज्यांनी मोदींसोबत चर्चा केली आणि यांना घूस दिली, तर त्या दोन लोकांना सात वर्षाची जेल फ्रान्स सरकारने केली. याला घूस दिलेल्या लोकांची फ्रान्स सरकारने त्याला सात वर्षाच्या जेलमध्ये पाठवलं आणि हे तर मोकळं फिरतं. अच्छा, दुसरं एक महत्वाचं कारण सांगतो तुम्हाला की मोदी जेव्हा मुख्यमंत्री होते गुजरातचे, तर गुजरातचे मुख्यमंत्री असताना तिथं एक बँक घोटाळा झाला.
त्या बँक घोटाळ्यामध्ये छोट्या ज्या बँक पाच सहा बंद झाल्या त्याच्यामध्ये आरोपी नरेंद्र मोदी आहेत. बोलतात काय काँग्रेसवाले? बोलतात का? का बोलत नाही? तुम्ही आज हा घोटाळा झाला इलेक्ट्रल बॉन्डचा, त्या इलेक्ट्रल बॉन्डमध्ये ज्या कंपन्याला प्रॉफिटमध्येच नाही आहेत कंपन्या, ज्या लॉसमध्ये आहेत त्या शेकडोनी हे हे घेत आहेत बॉन्ड आणि ते हे कर. मग आम्ही असं जर म्हटलं की हा जो काळा पैसा आहे बीजेपीचा त्यांनी त्यांना दिला, त्यांना सांगितलं की तुम्ही इलेक्ट्रल बॉन्ड घ्या आणि तो पैसा आम्ही आता व्हाईट कर, असं बोललं तर. अच्छा, दुसरं तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली. राष्ट्रवादीचे शरद पवार यांना बँक घोटाळ्याच्या प्रकरणी ईडीनं समन्स बजावलेला आहे, माहीत असेल तुम्हाला. दुसरी गोष्ट, श जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांना समन्स बजावलेला ईडीनी की तुमच्याकडे इम्प्रॉपर प्रॉपर्टी आहे सोर्सेसपेक्षा. त्याच्या त्याचा जो साळा होता त्याला इन्क्वायरी केली होती. त्याच्यानंतर सॅलियनच्या प्रकरणामध्ये त्याचा मुलगा होता. तर यांनी, माझं तर असं मत आहे, माझं कॉन्क्लुजन आहे की यांनी स्वतः पाठवलं त्यांना, यांनी स्वतः पाठवलं, तुम्ही सुरक्षित व्हा, आम्हाला सुरक्षित करा. अहो मला सांगा, त्या केजरीवालला एकावर एक एकावर एक एकावर एक नऊ नोटीस पाठवता, मग शरद पवारला का नाही पाठवत? उद्धव ठाकरेंना का नाही पाठवत? का नाही पाठवत तुम्ही? हे सर्व मॅच फिक्सिंग आहे आणि या सर्वाचा बाळासाहेब आंबेडकर
चला, ही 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 चर्चा आपण पूर्ण करूया.
नाही नाही मी शेवटचं शेवट नाही शेवट शेवटचं बोलतो तुम्हाला.
तुमचं एक कॉन्क्लुडिंग रिमार्क घेईल मी. हा,
या सर्व गोष्टीवरती बाळासाहेब आंबेडकर बोलले होते, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बोलले होते, म्हणे या सर्व सर्कसचा रिंग मास्टर नरेंद्र मोदी साहेब.
मग आता वंचितचे संयोजक म्हणून तुम्ही ही चर्चा पूर्ण करत असताना काय तुमचं टिप्पणी असेल?
माझी टिप्पणी एवढीच आहे की देशाला बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना या भ्रष्टाचारी पक्षापासून मुक्त करा आणि एक तिसरी शक्ती जी उभरते आहे, तिसरी शक्ती, त्या शक्तीला मतदान करा आणि तिला तिथे बसवा, तेव्हाच या देशाचं भलं होऊ शकते, नाही तर भलं होऊ शकत नाही. आणि तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण केली पाहिजे. या स चारही पक्षांना बाजूला सारून तिसरी शक्ती जे वंचितांचं भलं करेल, जे S C S T O B C मायनॉरिटीचं भलं करेल, त्या पक्षाला मतदान करा आणि त्यांना ताकद द्या आणि त्यांच्या ताकदीतून स्वतःचं भलं करून घ्या, असं आमचं म्हणणं आहे.
चला, फार फार धन्यवाद आपला. आपण या लाईव्ह डिस्कशनमध्ये आज बोलत होतो इंजिनियर राहुल वानखडे यांच्याशी. इंजिनियर राहुल वानखडे हे वंचित बहुजन आघाडीच्या विदर्भ राज्य संघटनेचे संयोजक आहेत. तर वानखडे साहेब, आपण आमच्यासोबत आलात आणि या चर्चेत आपण सहभागी झालात, आपलं फार फार धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमचं देखील खूप खूप धन्यवाद. तुम्ही देखील रोज या चर्चेत सामील होता आणि आमच्या या चर्चेला तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवून घेता. इथे थांबतो आहोत, उद्या पुन्हा भेटू याच वेळी.
सर्वांना जय भीम, जय भीम सर्व.